आता एक ब्रेकिंग न्यूज येत आहे धाराशिव जिल्ह्यातून. उमरगा तालुक्यातील मुळज येथील एका बिअर बारमध्ये बसलेल्या युवकांवर तीन मोटारसायकलच्या सहाय्यानं आलेल्या शस्त्रधारी युवकांनी खुनी हल्ला केलाय. या हल्ल्यात लक्ष्मण नामक युवक हा गंभीर स्वरूपात जखमी झाल्यानं त्याला उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालय आणि तेथून रात्री सोलापूरला हलविण्यात आलं, अशी माहिती समोर येत आहे. मुळज गावात काही अज्ञात मारेकऱ्यांनी खुनी हल्ला केल्याची ही घटना सोमवारी तीस डिसेंबरला दुपारी एक वाजून दहा मिनिटांनी घडली असून ज्या बिअर बारमध्ये ही घटना घडली त्या ठिकाणी आमचे प्रतिनिधी सचिन बिद्री यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी जाऊन सीसीटीव्ही फुटेज पाहिले. हल्ला खूपच भयानक तथा जीव घेण्याच्या उद्देशानं झाला असं यावेळी प्रत्यक्षदर्शींनी एन टी व्हीशी बोलताना सांगितलंय. उमरगा शहरातील भारतनगर येथील रहिवासी असलेला लक्ष्मण सूर्यवंशी याला काही लोकांनी मुळज गावी बोलावून घेतले. या ठिकाणी दुपारच्या वेळी त्याच्यावर धारदार शस्त्रानं जीवघेणा हल्ला करून गंभीर स्वरूपात जखमी केलं आणि या बिअर बारच्या समोरील गव्हाच्या शेतात टाकून पसार झाले. सीसीटीव्ही फुटेजमध्ये पाहू शकता हा हल्ला किती भयानक स्वरूपाचा होता. प्रत्येक युवकाच्या हातात काही ना काही शस्त्र असल्याचं दिसून येत आहे.
धाराशिव जिल्हा पोलीस अधीक्षक संजय जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी सदाशिव शेलार आणि उमरगा पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले यांच्यासमोर उमरगा तालुक्यातील हा गँगवॉर संपुष्टात आणण्याचं मोठं आवाहन असल्याबाबत जनतेतून चर्चिलं जात आहे. आणि अशा गँगवॉरमधल्या गुंडवृत्तीच्या युवकांना कोणताही पुढारी तथा राजकीय नेते मंडळींनी पाठराखण करू नये असं मत लोकांमधून व्यक्त होत आहे. उमरगा तालुक्यातील गँगवॉर संपविण्यासाठी धाराशिव पोलिसांनी विशेष मोहीम राबवावी आणि तालुक्यातील सर्व पक्षीय नेते तथा पुढाऱ्यांनी यासाठी पुढाकार घ्यावा अशी मागणीही उमरगा शहरातील सुज्ञ नागरिक आणि व्यापारी वर्गातून होत आहे. उमरगा पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले यांनी याबाबत विशेष पथक निर्मिती करून आरोपींना लवकरच गजाआड करण्याची व्यूहरचना आखत असल्याचं दिसून येत आहे. एकूणच उमरगा शहर बिहार होण्याच्या वाटेवर असल्यानं पोलिसांनी आणि सर्वपक्षीय नेते मंडळींनी वेळीच यावर आवर घालणं आवश्यक असल्याबाबत सर्वसामान्य जनतेतून चर्चा रंगताना दिसून येत आहे. तालुक्यातील गुन्हेगारी, अवैध धंदे, अनधिकृत व्याजबट्टी, व्यसनाधीन तरुणांची झुंडगिरी यासारखे प्रकार दिवसेंदिवस वाढत आहेत. हे प्रकार थोपविण्यासाठी लोकप्रतिनिधी, सर्व क्षेत्रातील सुज्ञ नागरिक, सामाजिक कार्यकर्ते, पोलीस प्रशासन सगळ्यांनी मिळून तातडीनं काही उपाययोजना आखणं अत्यंत महत्त्वाचं आहे. गुन्हेगारांना पाठीशी घालणाऱ्या पुढाऱ्यांनाही तंबी देणारा आणि गुन्हेगारांवर कडक कारवाई करून जरब बसविणारा दबाव गटही या माध्यमातून निर्माण होणं आवश्यक आहे, असं मत सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट शीतल चव्हाण यांनी एन टी व्ही न्यूजशी बोलताना सांगितलंय. प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Umarga, Dharashiv.